रीतित मराठी बु मी श मराठवाडा साहित्य परिषद संभाजीनगर शाखाधाराशिवचा अध्यक्ष बोलतोय नुकताच महाराष्ट्र शासनाने हिंदी भाषा पहिलीपासून अनिवार्य करण्याचं जे धोरण जाहीर केलेलं आहे प्रथमतः मी या धोरणाचा साहित्य परिषदेचा अध्यक्ष या नात्याने विरोध करतो कारण शासनाने जेव्हा हे धोरण जाहीर केलं तेव्हा सर्वात प्रथम मराठवाडा साहित्य परिषद संभाजीनगरने आपली भूमिका जाहीर केली आणि या निर्णयाला विरोध केलेला आहे के त्याचनंतर मराठी भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांतजी देशमुख यांनी देखील या धोरणाला विरोध दर्शवला असून महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष मिलिंदजी जोशी यांनी देखील या धोरणाला विरोध दर्शवलेला आहे महाराष्ट्रातील सर्व साहित्यिक संस्थांनी या शासनाच्या धोरणाविरुद्ध पाऊल उचललेला असून आंदोलनाचा इशारा या सर्व साहित्यिक संस्थांनी दिलेला आहे कारण आपल्या महाराष्ट्राला मराठी भाषेचा खूप मोठा इतिहास असताना नुकताच या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला असताना आणि हिंदी भाषा आपण पाचवीपासून त्रिभाषिक धोरणानुसार स्वीकारलेली असताना देखील शासनाला ही भाषा पहिलीपासून अनिवार्य करण्याची गरज का पडावी यामध्ये कुठेतरी राजकीय त्या त्यांच्या धोरणाचा समावेश असल्याचा भाग दिसून येत असल्या कारणाने सर्व सामाजिक संस्था जे मराठी भाषिक आहेत त्या सर्वांनी सर्व वाणिज्य संस्था व शिक शासनानं जो जी आर काढला हिंदी कंपल्सरीचा ऐच्छिकचा तो आम्ही त्याच जी आरची होळी केली आणि ह्याचा निषेध म्हणून सरकारनं हिंदी जी विद्यार्थ्यासाठी लहान विद्यार्थ्यांसाठी जी कंपल्सरी म्हणा ऐच्छिक केली ती रद्द करावा म्हणून आम्ही आज आंदोलन केलेलं पुढची भूमिका आम्ही जी आर कॅन्सल केल्याशिवाय आम्ही थंड बसणार नाही पाच सा पाच तारखेला ही जी आर लादण्याचं काम जोपर्यंत आमचे दोन भाऊ राजसाहेब आणि उद्धव ठाकरे आहेत तोपर्यंत या महाराष्ट्रात कुणाची लादायची हिंमत नाही